नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे.
नमस्कार मंडळी, मी राम जाधव. आपण घेऊन येत आहे पाचव्या दिवसाबद्दल. हा सगळ्यात दुःखाचा दिवस का, तर या दिवशी आपल्या गौरी गणपतीचं विसर्जन केलं जातं. तर ते कसं असते मंडळी?
बरोबर आहे. हम्म. तर त्या दिवशी कसं आहे, दुपारी दोन नंतर विसर्जन करायचं.
दोन नंतर बर.
हम्म. आणि त्या दिवशी माहिती आहे का, गावामध्ये तराळ म्हणून असायचं.
तराळ म्हणजे काय प्रकार असते?
तराळ म्हणजे जी व्यक्ती ती गावामध्ये काहीही सांगायचं असेल तर ते जाऊन सांगायचं.
अच्छा, म्हणजे जे दौंडी दौंडी पिटवणे तो प्रकार होता जुन्या काळात, त्यातलाच हा प्रकार.
हा, तसा म्हणजे काय करायचं, हा बाबा गावात सगळ्यांना हे सांगायचं आहे, म्हणजे त्यावेळी म्हणायचं साधवायचं. तर गावामध्ये साधवायचं सगळ्यांना की बाबा यावेळी गणपती बाहेर काढा.
हां, मग हेच. हां, म्हणजे विसर्जनासाठी आपल्या घरी आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि गणपती विसर्जनासाठी बाहेर काढायचा घरातनं आपल्या.
हम्म.
आणि हा गणपती आपल्या चौकात सगळ्यांची वाट बघत एकत्र यायचे सगळे मंडळी.
हा, म्हणजे कसं व्हायचं, एका गल्लीतनं सगळे गणपती घेऊन बाहेर पडणार आणि त्या गल्लीतली लोक एकत्र येऊन एका ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी सगळ्या गावचे गणपती जमायचे.
बर. म्हणजे महिला पण यायच्या.
महिला यायच्या ना, महिला महिला तर साडी नेसून नटून थटून, आणि काय घ्यायचं माहितीये का, गौरी म्हणून जे आपण फ- डहाळे वगैरे पुजलेले आहेत, पुन्हा सगळे निर्माल्य फुलं बिलं इतके दिवस वापरले ते सगळे एकत्र घ्यायचे आणि त्या देखील यायच्या.
निर्मूल्य.
आणि मेन म्हणजे प्रसाद म्हणून काय माहितीये का, या लेडीज काय घेऊन यायच्या, दही भात.
दही भात साखर,
दही भात मेन म्हणजे दही भात. आणि तो कशामध्ये माहितीये का, भोपळीचं पान असते ना, त्यामध्ये बांधायचं.
म्हणजे भोपळ्याचं पान का केळीचं पान?
भोपळ्यात भोपळ्यात भोपळ्याचा जो वेल असतो ना, त्याच्या पानामध्ये बांधायचा.
भोपळ्याचं पानाचं. अरे वा, बर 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 बर
एक दोन असायच्या, एक बा एक प्रसाद देवाला म्हणजे नदीला द्यायला आणि एक आपल्यासोबत सगळ्यांना वाटायला.
बर. सगळ्यांना वाटतं म्हणजे असं सगळंजण एकत्र यायचे आणि मग सगळे गावातले कोण आले केले बघायचे गल्लीतले सगळे, आणि मग विसर्जनासाठी सगळी मंडळी नदी किंवा वडा नाला असेल, विहीर असेल, तिथे एकत्र ठिकाणी यायची मंडळी.
पण त्याच्या आधी सार्वजनिक ठिकाणी जमल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी व्हायची.
हां हां हां, फटाके तर उडवलं जाणारच की, गणपती बाप्पाचे विसर्जन म्हणलं तर उडवलं जाणार.
भरपूर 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 भरपूर.
आणि तिथं एका ठिकाणी जमल्यानंतर तिथे बी आरती केली जायची नाही का?
तिथं पण कसं व्हायचं, आठ दहा जण एकत्र जमणार, आपले गणपती असे गोल ठेवायचे आणि गणपतीची आरती परत म्हणायची.
हां, बर बर. हां, परत म्हणायचे आणि
हा, आणि मग प्रत्येकजण काय करायचं, आपला गणपती घेऊन जायचं,
पाण्यामध्ये पाच वेळा ते बुडवायचे खालीवर.
पाच वेळा बुडवून वर काढायचा आणि मग सोडून द्यायचं.
हां हां. आणि त्याला प्रसाद असणारच की.
अरे चिरमुरा आणि खोबऱ्याचा प्रसाद, आणि तिथं इतका टेस्टी लागायचा ना, सगळेजण एकत्र जमून.
हां, आणि तो महिला मंडळीने आणलेला दही भात पण असायचा. अरे म्हणजे एक प्रकारची मेजवानीच की मंडळी शाका.
अरे ते तर विचारूच नको, ते तर कने मेजवानी. कारण का ते कसं आहे माहितीये का, भोपळ्याचं जे पान आहे ना, त्यातनं जे सोडल्यानंतर जे नैसर्गिक खायला दहीभात इतका मस्त लागायचा ना, आरारा.
हां, बर. हां, अरे वा वा वा, म्हणजे काय वादच नाही मंडळी. तर अशा प्रकारे आपला बाप्पाचं विसर्जन व्हायचं.
त्याच्या पुढचं गोष्ट, त्यानंतर काय करायचं, विसर्जन केल्यानंतर तिथले पाच खडे आणायचे सोबत आणि ते काय करायचे, घराच्या कौलावर फेकायचे.
हां, बर. हां. ते कशा करता?
एक अंधश्रद्धा की बाबा मी देवाला सोडलंय आणि देवा देवाचा प्रसाद मी आणलाय, काहीतरी एक आणलाय आणि ती देवा देवाची श्रद्धा वर्षभर घरावर राहावी.
एक समजूत माणसाची. हां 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 हां. बर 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 बर. म्हणजे हे अशा प्रकारचे विसर्जन बाप्पाचं झालं की मग संध्याकाळचं प्रोग्रामचं कसं मग?
संध्याकाळी अर संध्याकाळी तर काय कसं व्हायचं, हे भाद्रपदमध्ये यायचं श्रावण संपल्यानंतर.
मग हां.
तर मंडळी श्रावण सुरू झाल्यानंतर सगळेजण मांसाहार वर्ज्य करायचे.
म्हणजे श्रावणापासून मांसाहार वर्ज्य असायचं गणपती बाप्पाच्या?
श्रावण लागल्यापासून गणपतीच्या गौरी विसर्जन पर्यंत श्रावण पाळायचं वर्ज्य.
हां. विसर्जनापर्यंत वर्ज्य.
त्या वेळ का त्या काळात तर दाढी वाढवायची, केस वाढवायची, काही कापायचं नाही.
मग हे हां हां हां. म्हणजे माझ्यासारखी दाढी वाढलेली असायची मंडळी.
भरपूर खास फोटो काढून घ्यायचे, बाबा हे माझा दाढीतला फोटो म्हणून.
<laughs> म्हणजे याचा अर्थ आहे की इकडे विसर्जन झालं की इकडे कोपर मागं सारून दणका द्यायचा.
सारून दणका दणका म्हणजे काय, आणि त्यावेळी कसं होतं मंडळी, गावामध्ये खाटीक समाज नव्हता.
बर.
मग काय करायचं, दहा वीस जण मिळून काय करायचे, बोकड किंवा बकरं आणायचं आणि ते हा वाटा आणि वा कापायचे आणि त्या दहा वीस बरोबर वाटे करायचे सगळ्यांना आणि त्यांना देऊन टाकायचं.
झटका मटण म्हणायचं त्याला आणि ती वाट्या वाचायचं. बरोबर ना? बर बर.
आणि त्याशी रात्री खास बेत करायचे.
म्हणजे मजाच की मला इकडे विसर्जन, इकडे शाकाहारी प्रसाद झाला की इकडे नदी उताव संध्याकाळी हायच बघा मंडळी.
पण मंडळी कसं आहे माहिती का, हाय ताव हाय ताव
आणि हा विषय असायचा. आणि ह्याच्यामध्ये आपले सार्वजनिक गणपती तेवढे आपले असायचे बरं का.
ते सार्वजनिक गणपती अनंत चतुर्थी दिवशी त्यांचं विसर्जन व्हायचं.
हां. त्याचं
पण गौरी विसर्जन झाल्यानंतर प्रत्येक दिवशी काहीतरी करमणुकीचा कार्यक्रम असायचा.
हां हां, म्हणजे तिथं सोंगी भजन असायचे, कीर्तन असायचे महाराजांचे, परत पवाडे वगैरे, शाहीर पवाडे वगैरे असायचे, बरोबर ना तिथे?
हम्म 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 बरोबर. आणि एक दिवस एक दिवस ठरवायचा म्हणजे गौरी गणपती विसर्जन नंतर एक दिवशी सार्वजनिक गणपतीची पूजा व्हायची, सत्यनारायणची.
नंतर हां हां हां, पूजेचा महाप्रसाद पण असायचा मंडळ, तो मात्र शाकाहारी असायचा मंडळी. सगळे आपलं काय असेल ते अं, तुमचे खीर असायची, खीर ती बी खपली गावाची मित्रांनो, अगदी खीर वगैरे दूध म्हणा, मस्तपैकी शिरा म्हणा.
शाकाहारी, हा तो शाकाहारी असायचा. खीर म्हणा किंवा रव्याचा प्रसाद, आपला शिरा प्रसाद म्हणून द्यायचं.
ती खीर खाताना चटणी बरोबर खायची माहिती आहे का? चटणी मसाला म्हणतात बघा आता त्याला, त्याच्याबरोबर लय भारी लागायची बघा ती मंडळी, लय जोरात.
हा एकदम मस्त. आणि ते झाल्यानंतर ज्या दिवशी अनंत चतुर्दशी असेल त्या दिवशी सगळेजण गणपती विसर्जनला जायचं,
हा विसर्जनचा कार्यक्रम समाप्त.
समाप्त. पण त्या दिवशी कसं व्हायचं माहिती आहे का, त्या दिवशी पुन्हा भजन वगैरे म्हणत म्हणत गणपतीला विसर्जन करायचं. गणपतीचं
सार्वजनिक गणपती मंडळाचं विसर्जन त्या दिवशी व्हायचं चतुर्थी.
व्हायचं व्हायचं व्हायचं.
अगदी बरोबर, अगदी
अशा प्रकारे गणपतीचं विसर्जन व्हायचं. आणि सगळ्यांना काय करायचं, पुढच्या वर्षी गणपतीची ओढ लागलेली असायची.
ओढ लागलेली असायची. ते तर लागणारच की हो. <laughs> घरातली पोरं, लहान लहान पोरं त्या दिवशी रडतात पाचव्या दिवशी, मग त्या दिवशी तर ते शेवटचा दिवस आहे, ती ओढ लागणारच की.
<laughs> रडतात लहान लहान पोरं सोडा, बायका पण काही डोळ्यात आसवं गळायच्या.
हां. म्हणजे अरे बाप रे बाप.
असा हा गणपतीचा दिवस, गणपतीचा सण एकदम छान साजरा केला जायचा.
मग त्याआधी आनंदात, उत्साहात साजरा केला जायचा मंडळी, सांगली, कोल्हापूर आमच्या ह्या भागात अशा प्रकार. आणि तुमच्याकडं ह्याच्याबद्दल काही माहिती असेल किंवा आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही करू शकता आणि सांगू शकता.
नक्की सांगा.
आणि काय आमच्या तोंडून एखादा चुकीचा शब्द जरी गेला असेल त्याच्याबद्दल तुम्ही क्षमा करा.
क्षमा, खरोखर क्षमा करा.
हां,
ठीक आहे, आता यानंतर पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. नमस्कार.
नमस्कार मंडळी.